संस्कृती प्रबोधनीच्या शिष्यवृत्ती सराव परीक्षेला उदंड प्रतिसाद, नवी मुंबईतील 1227 विद्यार्थ्यांचा सहभाग. नवी मुंबई. संस्कृती प्रबोधनी बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टमार्फत इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या शिष्यवृत्ती सराव परीक्षेला नवी मुंबईत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील एकूण 10 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली असून, तब्बल 1227 विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. सकाळी 11 वाजता पहिल्या सत्रातील पेपर सुरू होण्यापूर्वी सकाळी 10:45 वाजता नवी मुंबई महानगरपालिकेच्या उपायुक्त (शिक्षण) यांनी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 76, घणसोली येथील परीक्षा केंद्राला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देत मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अशा सराव परीक्षांचे महत्त्व अधोरेखित करत त्यांनी संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक केले. दुपारच्या सत्रात दुसरा पेपर 1:30 वाजता सुरू झाला. यावेळी शिक्षणाधिकारी श्री अशोक कडूस साहेब यांनी घणसोली येथील केंद्राला भेट देऊन परीक्षार्थींशी संवाद साधला व त्यांचे मनोबल वाढवले. संस्थेमार्फत हा उपक्रम विनामूल्य राबवला जात असल्याबद्दल त्यांनी संस्थेचे विशेष आभार मानत विद्यार्थी हिताच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. इतक्या मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांचा सहभाग लाभलेल्या या परीक्षेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी सर्व 10 केंद्रांचे समन्वयक, संबंधित शाळांचे मुख्याध्यापक तसेच सहकारी शिक्षक यांनी मोलाचे सहकार्य केले. शिस्तबद्ध वातावरणात आणि उत्साहपूर्ण वातावरणात ही सराव परीक्षा यशस्वीरित्या पार पडली.